मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील डोंगराळे, तालुका मालेगाव येथे मालेगाव कुसुंबा रोडवर डोंगराळे शिवारात असलेल्या टोल नाक्याजवळ इसम नावे कैलास भगवान जिरे, वय त्रेपन्न, राहणार इंदिरानगर, कुसुंबा, जिल्हा धुळे व संजय मुरलीधर शिंदे, वय पंचावन्न वर्ष, राहणार गल्ली नंबर दोन, कुसुंबा, जिल्हा धुळे यांनी संगनमत करून त्यांच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची लोगन गाडी, जिचा क्रमांक एम एच एकोणावीस ए एक्स अठ्ठ्याहत्तर सतरा, यात विनापरवाना, बेकायदा, महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला, मानवी आरोग्यास अपायकारक असलेला प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटखा दोन लाख सत्याहत्तर हजार सातशे बासष्ट रुपये किमतीचा विमल पान मसाला व दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा व्ही वन नावाची सुगंधित तंबाखू असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार सातशे बासष्ट रुपयाचा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कुसुंबाने मालेगाव रोडने वाहतूक करताना त्यांच्या कब्जातील सदरमाल स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस हवालदार संतोष हजारे, पोलीस नाईक विजय वाघ, पोलीस शिपाई चंद्रकांत कदम, प्रकाश बागुल यांनी सदर गुन्हा नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनाखाली उघडून व त्यांना पकडून मोठे यश मिळवले. सदर इसमाविरुद्ध कायदेशीर कारवाई चालू आहे. बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.